जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि जीवनातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. आत्मविश्वास म्हणजे काय? आ म्हणजे स्वयं, स्वतःला जाणून घेणे म्हणजेच आत्मविश्वास. समाधान, स्वतःमधील असलेले गुण हे इतरांसमोर मांडताना किंवा एखादे काम मी व्यवस्थित करून दाखवेल किंवा दाखवले हे परखडपणे बोलणारा शब्द म्हणजेच आपल्यावरील आत्मविश्वास होय. यशाची महत्त्वाची गुरुकिल्ली म्हणजेच आत्मविश्वास आणि आत्मविश्वासाचीच महत्त्वाची गुरुकिल्ली म्हणजेच उत्तम तयारी होय. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार. आत्मविश्वास वाढवण्यासाठी हे करा. जगण्याची खरी मज्जा केव्हा येते तर जेव्हा सर्व लोक तुम्हाला नावे ठेवतात, तुमच्या हरण्याची वाट पाहतात, तर तुम्ही मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करून कामात सर्वस्व ओततात आणि जिंकून दाखवतात. याच्यासाठी आत्मविश्वासाचा संयम लागतो आणि लोकांच्या नकारात्मक बोलण्याकडे दुर्लक्ष करून आपल्या ध्येयाकडे पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून चालत राहणं, शांतपणे बस एवढेच आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल, लोक आपल्याला नावं ठेवतात तर त्यात कसली आली मज्जा? उलट आपल्याला नावे ठेवल्यावर राग येतो, आपला आत्मविश्वास कमी होतो, यातच आपण निम्मे हरलो जातो. लोकांनी आपल्याला नावे ठेवली की आपला आत्मविश्वास कमी होतो आणि आपल्याला कोणतेच काम करावेसे वाटत नाही. उलट एखादे काम करत असताना ते आपल्या हातातून व्यवस्थित व नीट होत नाही, त्यासाठी तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. लोक तुम्हाला नावे ठेवतात तर ठेवू दे, त्यावेळी परिस्थिती शांत राहायची आहे. तुम्ही जर शांत राहून काम केले तर तुमचे काम व्यवस्थित आणि वेळेच्या आतमध्ये होईल. जसे आपण डोंगरावर चढताना झाडे दगड मध्ये येत असतात, त्याची पर्वा न करता आपण वरती चढत राहतो, तसेच आपल्या आयुष्यात सक्सेस होताना अडचणी येत असतात. आपल्याला डोंगराच्या माथ्यावर म्हणजे शिखरावर पोहोचायचे असेल तर त्यामुळे आपण त्या झाडांना व दगडांना पार करून वर वर चढत राहतो आणि शेवटी शिखरापर्यंत पोहोचतो. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो आपला आत्मविश्वास. आपल्यावरील विश्वास खूप महत्त्वाचा असतो आणि तोच आपल्याला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यास मदत करतो. सभोवतालील बाकीचे सर्व व्यर्थ असते, नाशवंत असते. शेवटी तो आपल्याबरोबर येतो तो आपला विश्वासच.
त्यासाठी हे करा. लोकांचा जास्त विचार करू नका. स्वतःवर संयम ठेवा. बोलताना विचार करून बोला. त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढेल आणि यशापर्यंत आपण सहजासहजी पोहोचू शकेल. हरलो म्हणून संपत नाही. यश आले म्हणून हरपून जायचे नाही. संकट आले तर धैर्याने सामोरं जायचे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा. पॉझिटिव्ह विचाराने आपला आत्मविश्वास आपल्याबरोबर राहतो आणि आपण कोणतीही गोष्ट सहजपणे करू शकतो.